नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट आणि तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप
शुभेच्छा.
चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज ना shrikrushn janmastmi पण आहे आणि सर्वांना ना shrikrushn जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रत्येक असं वर दरवर्षी ना shravan महिन्यामध्ये असं कुठला तरी सण ना एकत्र येत असतो. आणि आज ना पंधरा ऑगस्ट आणि shrikrushn janmastmi पण आहे. आणि आज तसंच शुक्रवार आणि शुक्रवार ना आज चौथा शुक्रवार आणि चौथ्या शुक्रवारचा च शुक्रवारची श्रावणातील पूजा पण आहे. आणि ते बघा शौर्य ना आत्ता सकाळच्या सात वाजले आहेत आणि शौर्यला स्कूलला जायची घाई आहे, कारण आज पंधरा ऑगस्ट आहे. आणि तो हा त्याला मी आता रेडी वगैरे केलं आणि तो स्पीच घेतलेला आहे. आणि स्कूलमध्ये ना साडेसात वाजता बोलवलं आहे शौर्यला. तयार झाला आणि लवकर उठलेला आहे. आणि इथे आम्ही शौर्यचे काही फोटो आणि व्हिडिओ वगैरे काढले. आणि बघा तुम्ही पाहू शकता आता ना साडेसात वाजले आणि मी शौर्यला स्कूललाही पाठवलं. आणि आज श्रावणामधला ना चौथा शुक्रवारची इथे पूजा करायला घेतलेली आहे मी. आणि आईने ना छानशी अशी देवपूजा वगैरे केली. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता इथे ना लक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे, महालक्ष्मीचा. आणि काही दांड, हार आणि आपल्या बागेतली शेवंतीची आणि जास्वंदाची फुलं, स्वस्तिकाची फुलं आणि चाफ्याची फुलं भरपूर निघाली होती, ते मी फुलं घेतली. आणि इकडे ना बेलपत्र पण आहे, कारण श्रावणामध्ये ना स्वामी येतात इकडे आमच्या इकडे, त्यांनी दररोज बेलपत्र देतात. आणि हे पानं आहेत बघा, वीस रुपयाची पानं आहेत, थोडीच आहेत, पण पहिल्यांदा कसं पाच रुपयाला ना भरपूर सारी पानं भेटत होते, पण आता पानं वीस रुपयाला नाही म्हटलं तरी दहाच पानं भेटलेले आहेत. आणि इथे बघा मी अगोदर ना मी कपाळाला कुंकू वगैरे लावून घेतलं, कारण एका ताईची कमेंट असते की ताई तुम्ही कपाळावरती टिळा लावत जावा, म्हणून मी पहिल्यांदा ना पूजा करायच्या आधी मी कपाळाला टिळा लावून घेतला. आणि नंतर इथे बघा मी चौरंगावरती ना एक वस्त्र अंथरून घेतलं, कारण आज चौथा शुक्रवार आहे श्रावणातला आणि अजून एक शुक्रवार येतो. आणि आजच हे करावं म्हणलं होतं समाप्ती, म्हणजे शुक्रवारची पूजा पूजा वगैरे झाली शेवटचंच सवासना जीव घालावं म्हणलं होतं, पण आज shrikrushn janmastmi पण आहे म्हणून त्याच्यामुळे ना आम्ही काय सवासना जीव घातला नाहीत, पुढचं शुक्रवारी पाचवं करावं म्हटलं म्हणून सोडलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मी इथे ना महालक्ष्मीच्या फोटोला पुसून घेतलं आणि कुंकू हळद वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि इथे बघा मी कलशामध्ये ना पाच प्रकारची पानं ते ठेवून दिले. आणि खरंच खूप छान वाटते बरं का अशी पूजा वगैरे असल्यानंतर. आणि सकाळी लवकर उठून आंघोळ करून, आणि आज काही स्वयंपाक पण नाही, कारण माझा आईचा आज शुक्रवारचा उपवास पण आणि shrikrushn janmastmi पण आहे. आणि इथे ना मी गणपतीची पहिल्यांदा पूजा करून घेतली. आणि पहिल्यांदा आपण गणपतीला मी अभिषेक पण करून घेतलेला आहे आणि नंतर ना त्याच्यावरती पान ठेवून आणि थोडीशी तांदळाची रास ठेवून वरती ना मी दुर्वा आणि जास्वंद पण वाहून घेतलं आणि त्यांना कलशासाठी मी तांदळाची रास घालून घेतलेली आहे. खरं तर शक्यतो ना सायंकाळीच ही पूजा करतात शुक्रवारची, पण आम्ही ना सकाळीच पूजा करतो शुक्रवारची पूजा. आणि परत आता संध्याकाळी ना रात्री बारा वाजता श्रीकृष्णाची पण पूजा करायची आहे. आणि ते छानसं मी ते ना कलशाला सजून घेतलं. आणि हे आहे बघा ब्ल्यू कलरचं ड्रेस आहे, म्हणजे शिवलेला आहे मी माझ्या हाताने स्वतः, कारण मी तेव्हा ब्लाऊज शिवत होते, शिकत होते ना, तेव्हा मी हे शिवून घेतलेलं आहे असा. आणि तुम्ही पाहू शकता बघा इथं मी पहिल्यांदा आपण ना कुठल्याही पूजेची सुरुवात ना आपण दीप प्रज्वलन करून घेतो, पण मी काय केलं होतं की ते दिवा आहे ना देव्हाऱ्यावरती ठेवला होता, कारण इकडे तिकडे आपण पूजा करताना थोडासा धक्का लागू शकतो म्हणून. आणि सगळे फुल हार वगैरे मी घालून घेतलं आणि गळ्यातले वगैरे पण जास्तीचं गळ्यातलं घातल्यानंतर पण खरंच खूप सुंदर आणि छान दिसतं, तुम्ही पाहू शकते बघा. एवढे सारे ना मी गळ्यातलं घालून घेतलेलं आहे देवीला आणि छान वाटते बरं का अशी पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि नंतर ना हार दांडा पण घातला, आई पण आणलेत माझ्या मदतीला की दांडा असं घाल तसं घाल म्हणून ते सांगता येत. आणि मी इथे ना कारण संध्याकाळी ना आपल्या shrikrushn janmastmiची पण पूजा करायची आहे. आणि नंतर नाही इथे मी पाच फळं आणि केळी आणि विड्याचं पान वगैरे ठेवून दिलं आणि उतरंड पण ठेवून दिलेलं आहे. आणि आता ना समई दिवा वगैरे लावून घेतला मी. आणि अगोदर पण एक दीप प्रज्वलन केलं होतं. आणि इथे बघा मी धार दांडाही घालून घेतला आणि व्यवस्थित इथे ना उतरंडाची पण आज पूजा करून घेतलेली आहे. आणि छानसं वाटतं बरं का असं उतरंडा पाहायलाही. आणि आता थोडं मी शेवटी ना रांगोळी काढते, पहिल्यांदा रांगोळी काढत नाही, कारण जेणेकरून पूजा करताना ना रांगोळी इकडे तिकडे विस्कटली जाईल म्हणून. पूर्ण पूजा झाली ना मी शेवटी रांगोळी काढते. इथे मी रांगोळी काढायला घेतलेली आहे. ते ना माझी छानशी अशी ना महालक्ष्मीची पूजा पण झालेली आहे शुक्रवारची.
आता इथे ना माझी देवपूजा पण झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय बघा छानशी ते ना देवपूजा झाली. आणि हे एक दिवा लावायचा आहे ह्याच्यामध्ये विठ्ठलासमोर लावायला आणि तुम्ही पाहू शकताय. आणि इथे ना आपली शुक्रवारची पूजा पण चाललेली आहे आणि दिवा वगैरे लावून घेतला मी. आणि इथे ना छोटीशीच रांगोळी काढलेली आहे. आणि चला आता आरती वगैरे करून घ्या, धूप दीप आरती सर्व करून घेते.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा ते वारी, आरी पडलो आता संकष्टी वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर शर्वरे तारक संजीवनी, जय देव जय देव. येथे ना मी छानशी ना आज शुक्रवारची पूजा आणि आरती वगैरे करून घेतली आणि खरंच खूप छान वाटते बरं का अशी पूजा वगैरे झाल्यानंतर.
चला आता ना मी पांडुरंगासमोर एवढा दिवा लावायचा होता, तेही दिवाही लावून घेतला. आणि जे छान वाटते बरं का सकाळ सकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि शौर्य पण ना स्कूलमध्ये गेलेला आहे, पंधरा ऑगस्ट असल्यामुळे तो सकाळी सात वाजताच गेला, आणखीन काय आला नाही आहे, नऊ वाजलेत तरी. तोही स्पीच घेतलेला आहे बरं का. आणि तो कसा म्हणताय मला इथं म्हणजे आल्यानंतर मी त्याला विचारणार आहे कसं म्हणताय कसं नाही. आणि चला इथे मी छान अशी ना अशी विठ्ठलाला दिवा आणि अगरबत्ती वगैरे ओवाळून घेतली.
आणि आता ना शौर्य याची वेळ झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय आता फायनली शौर्यनं स्कूलमधून आला. आता ना साडेनऊ वाजले आहेत आणि बघा सकाळी साडेसात वाजता गेला होता तो, स्पीच असल्यामुळे काही एक तासच असतं लहान मुलांचं. आणि ते बघा आल्यानंतर मला सांगत होता मम्मा मी स्पीच म्हणलो, हे म्हणलो, ते म्हणलं. त्याचं आल्यानंतर सांगणं चालूच होतं, काय काय स्वीट वाटले ते सांगत होता. आणि ते बघा तुम्हाला तो हाय बोलतोय. आणि चला आता आज खरंच खूप छान वाटलं, आज पंधरा ऑगस्ट आणि आपल्या श्रावणातल्या शुक्रवारची पण पूजा झाली. आणि ते बघा आहो पण बसलेले आहेत, शौर्यला घेऊन आले त्यांनी. आणि खरंच असं ना लहान मुलांना इतकं असे काहीतरी असलं ना सण विण आणि पंधरा ऑगस्ट इतके असे उत्सुक असतात ना, कधी एकदा होते कधी एकदा जातो असं त्यांना प्रश्न पडत असतो. चला आता मी आहोंसाठी आणि शौर्यला काहीतरी खायला वगैरे बनवते आणि तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटते. आणि ते बघा मी इथे ना श्रीकृष्णाची पूजा करणार आहे व श्री आज ना gokulastmi असल्यामुळे. आणि आज ना पहिल्यांदा बघा इथे मी श्रीकृष्णाची पूजा करताना एवढं सर्व साहित्य घेतलेलं आहे, लोणी, बदाम, खडीसाखर, दूध आणि पंजिरी, फळं, फुलं. आणि श्रीकृष्णाला पिवळी फुलं खूप प्रिय असतात बरं का, आणि चंदन पण प्रिय आहे. आणि इथे बघा मी आरतीचं ताटही सजून घेतलं ओ, आणि इथे ना पाणी वगैरे घेतलेलं आहे. आणि चला आता मी छानशी आता पूजा करून घेते श्रीकृष्णाची. ही shrikrushn janmastmi ना ह्या वर्षी पंधरा ऑगस्ट या दिवशी आहे बरं का. आणि बाळकृष्णाचा जन्म हा ना कृष्ण पक्षातील अष्टमीला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी होत असतो आणि पंधरा ऑगस्ट याच दिवशी आलेला आहे हे. आणि सोळा म्हणजे आपण कसं रात्री हे बारा वाजता पूजा असते, म्हणजे सोळा तारीख लागते, पण पंधरा तारखेला ही पूजा करून घ्यायची आहे. आणि मी त्यांना छानशी ते पूजा करायला घेतलेली आहे. आणि दुसऱ्या दिवशी ना gopalkala असतो, म्हणजे dahihandi असते बरं का. आणि खरं तर ना ज्या ज्या घरात ना कृष्णाची सेवा केली जाते ना त्या घरामध्ये ना काहीच कमतरता भासत नाही आणि कधी कशाचीही कमी पडत नाही बरं का आपल्याला. आणि सुख शांती आणि समृद्धी नांदते. आणि खरं तर ना बाळकृष्णाची आपण खरंच खूप म्हणजे खूप सेवा करायची आहे आणि भगवद्गीतेचं पण आपल्याला पठण करायचं आहे. आणि श्रीकृष्णाला ना इथे आपण पूजा करताना ओम भगवते वासुदेव नमो नमः, ओम भगवते वासुदेव नमो नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे बरं का. आणि ते मी ना कुठल्याही पूजाची सुरुवात आपल्या गणपतीनेच होते आणि ते मी गणपतीची पूजा पण करून घेतलेली आहे. आणि हे पाळणा आहे बरं का. आई आणि माझी मावशी दोघीही मथुरेला गेलते, तिथून ना असा पाळणा आणलेला आहे श्रीकृष्णाचा आणि सात आणलेले आहेत बरं का. आम्ही सात बहिणी असल्यामुळे आईने ना सात असे पाळणे आणलेले आहेत बरं का. खूप म्हणजे खूप छान आहे, तुम्ही पाहू शकताय. मी नंतर तुम्हाला थोडंसं जवळून दाखवेन. आणि इथे ना मी फूल वगैरे वाहून घेतलं आणि छानसं थोडंसंच मी पाळण्याला आवरून म्हणजे पाळण्याला ना छानसं असं डेकोरेशन करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा इथे मी ना गणपतीला पण पूजा करून घेतला आणि गुळ खोबऱ्याचा पण नैवेद्य दिलेला आहे आणि बाळकृष्णाचा अभिषेक पण करून घेतला. आणि एकशे आठ वेळा पण आपण ओम नमो भगवते वासुदेव नमो नमः असं मंत्र पण म्हणायचं आहे. आणि नंतर ना इथे छानशी आमची पूजा वगैरे झाली. आणि बाळकृष्णांना खरं तर ज्या घरात लहान मुलं असतात ना तिथे ना खूप म्हणजे खूप असं उत्साह असतो. आणि तसंच त्या दिवशी ना आपण पण नाही ते छानशी त्यांना बाळकृष्णाची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. नंतर मी ते पाळणा म्हणून घेते.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते ढाळ, कृष्ण जन्मला कंसाचं काळ, जो बाळा रे जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान ओटा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा रे जो जो रे जो.
असं ना श्रीकृष्णाचा ना सोळा असे कडवे आहेत पाळण्याचा, पण मी ते तुम्हाला तीनच म्हणून मी दाखवलेलं आहे. आई आणि मी दोघी मिळून ना छानसं असं आरती वगैरे केलं आणि मी नंतर पाळणं. आणि दोन तीन दिवस झाले बरं का इतकं असं वातावरण बिघडलेलं आहे की दोन तीन दिवस सलग पाऊसच आहे आणि सगळीकडे ना लहान मुलं आजारी पडलेले आहेत. आणि शौर्याला पण बघा गेल्या महिन्यात तर सर्दी खोकला आला होता, पण अजून आज ह्या महिन्यात पण आता सर्दी खोकला आलेला आहे दोन तीन दिवस झालं. म्हणून मी इथे ना त्याला खोकला आल्यामुळे ना औषध वगैरे घातलं पण काहीच कमी झालं नव्हतं. म्हणून मी त्याला इथे लसूण भाजून दिला आणि तो खरंच इतका आवडीने खात होता की अजून दे अजून दे म्हणत होता. आणि खोकला लागला तर ना असं लस लसूण भाजून खाल्लं ना लवकर खोकला कमी होतो. आणि ते बघा मी रात्रीच झाडू मारायला घेतलेलं आहे सगळं स्वच्छ नीटनेटकं, कारण आज शौर्य पण झोपला नव्हता, खूप वेळ झाला होता, रात्री साडेबारा एक वाजले होते तरी त्याला अजून झोप आली नव्हती. कारण दुपारी झोपल्यामुळे ना मुलं कसं उशिरा झोपतात आणि नाही दुपारी झोपला की सात साडेसात वाजता झोपतो. आणि इथे बघा मी झाडू पण मारून घेतलेला आहे. आहोंना आणि बाबांना त्यांना मी नऊ वाजता जेवण वगैरे दिलं. आणि आजचा माझा श्रीकृष्णाचा पूजा आणि शुक्रवारची श्रावणातील ना शुक्रवारची पूजा कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.